विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या साडेचार वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल नऊशे कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी महायुतीचा मेळावा कर्जतमध्ये पार पडणार आहे. या मेळाव्याला शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी मित्रपक्ष असा मेळावा कर्जतमध्ये पार पडणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. खासदार बारणे यांच्यासाठी शिवसेनेचा मेळावा कर्जतमध्ये पार पडणार आहे. या वेळेला मोठ्या संख्येनं शिवसैनिक, पदाधिकारी, आमदार उपस्थित राहणार आहे. हा मेळावा या आठवड्यात शिवसेनेकडून आयोजित केला जाणार आहे. विकासनामा, कर्जत.